तर चला झिपलाईन फर्स्ट टाइम काहीतरी ट्राय करू. ओ व्हेरी गुड, छान वाटते बघ वॉटरफॉल, मस्त गरम गरम ना.
मी झोमॅटोवरून कधी कधी मागवते, आपल्याला टाइम नसते, आपण भरपूर बिझी असतो, तर ही अशी टेस्ट नाही मिळत. खरंच खूप छान टेस्ट.
पाण्यातून प्रकट झालं, मग त्याला स्वयंभू गणेश टेम्पल बोललं जातं.
अच्छा,
हे जे मंदिर आहे हे महाराजांच्या काळापासून, हे 1630 पासूनचं मंदिर आहे. आता हे कसं.
1630. हे बघा आता तुम्ही बघताय एलिफंट हेड. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहे आता आपण म्हणजे मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माहीत झालंच असेल आपण महाबळेश्वरला आलोत. तर आपण ना मागच्या ब्लॉगमध्ये इथून आपण एंड केला होता, तर विल्सन पॉईंटमधून आपण एंड केला होता.
नंतर
आणि तुम्ही सांगितलं जसं गणपती बाप्पा इथले स्वयंभू आहेत ना.
स्वयंभू सिद्धिविनायक मूर्ती जी आहे आपल्या मुंबईची, सेम सिद्धिविनायकाचीच कॉपी आहे आणि स्वयंभू गणेश मंदिर आहे.
हा हा वा, तर वा, आज आपल्याला बघा कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला महादेवांचं दर्शन दिलं, आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वयंभू म्हणजे गणपती बाप्पाचं दर्शन भेटणार आहे.
हो, ते पण हुबहू आपले सिद्धिविनायक बाप्पांसारखी मूर्ती आहे, तर आपण बघूया.
हा, तर चला कंटिन्यू राहा, आता आपला प्रवास स्टार्ट करूया. तर हे बघा आता आपण मार्केटमध्ये आहोत. मार्केटचं काहीतरी नाव असेल ना काका?
आराम चौक म्हटलं जातं आणि पूनम चौक.
आराम चौक. अच्छा, म्हणजे आपला उपवास आहे, सोमवार आहे आज, तर विचार करतो काहीतरी sabudana vada वगैरे खाऊया. श्री सिद्धिविनायक स्नॅक्स सेंटरमध्ये जाऊया ना स्नेहा. sabudana vada द्या आम्हाला, 2 प्लेट द्या दादा. काका पण, काका तुम्ही काय घेणार? साबुदाणा 3 प्लेट द्या, 3 प्लेट.
जानू काय करते बापू? जानू
या सर्वांनी साबुदाणा वडे खायला या, मस्त गरम गरम ना.
एकदम छान आहे. मी झोमॅटोवरून कधी कधी मागवते, आपल्याला टाइम नसते, आपण भरपूर बिझी असतो, तर ही अशी टेस्ट नाही मिळत. खरंच खूप छान टेस्ट आहे आणि गरम गरम काढून दिले, मस्त आहे.
छान टेस्ट आहे, मस्त आहे आणि एकदम गरम गरम भारी वाटते खायला. जर आपली यूट्यूब फॅमिली इथनं असेल ना आणि जर तुम्ही इथे फिरायला येत असणार ना तर नक्की व्हिजिट करा श्री सिद्धिविनायक वडापाव सेंटर. तर फायनली आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे, तर चला आता पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करूया.
आणि फ्लॅट होता.
तर आता आपण ना पहिला गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जाणार, दर्शन घेणार. 10 मिनिटं लागतील आपल्याला तिथे पोहोचायला, मग नंतर बाकीचं त्याच्या पुढचं आपण एक्सप्लोर करूया.
हे सातारा रोड आहे,
हा आपण आता चालूच ना सातारा रोड आहे, विल्सन पॉइंटला गेलो होतो आता आपण.
इथून सातारा किती लांब आहे काका?
60 किलोमीटर.
60.
60 किलोमीटर आहे सातारा.
2 तासात पोहोचणार ना?
म्हणजे नाही, आता ह्या रूटनी रोड चांगला झालाय ना, आता ह्या रूटनी एका तासात जातो.
2 तासामध्ये पोहोचणार. अच्छा, हा रोड बद्दल बोलायचं ना, रोड मस्त बनवलेत.
रोड चांगला हायवे.
आणि इथला जो म्हणजे जंगल आहे ना, याची एवढी चांगली केअर केली ना, खरंच एक नंबर केअर केली, मला खूप आवडला. बघा किती मस्तपैकी केअर केली जंगलची ना स्नेहा. आणि साईडला रस्त्याचं काम पण चालू आहे. रस्त्याचं काम म्हणजे पाईपलाईन टाकतात कशाची तरी, पण खूप छान वाटते.
आणि जसं आता टाइम होत चाललाय ना तसं एकदम वातावरण ना थंड होत चाललंय. तर आता आपण श्री स्वयंभू गणेश मंदिरामध्ये आलो. तर सर्वात पहिले आपण दर्शन घेऊया ना, बाकीचा नंतर प्रवास करूया ना.
हो.
हार फुल आपल्याला कुठे भेटतील, आहेत का इथे? नाही.
इथे नाही, नारळ वगैरे
नाही आहे का?
तर राहू दे, चला आपण पाया पडून येऊ.
भेटते, मंदिरात भेटेल.
चल, हे बघा हे दादा आहेत, आपल्याला गाईड म्हणजे माहिती देणार. इथलेच आहेत का तुम्ही रहिवासी?
हा, इथेच राहतो, 2 किलोमीटर होते.
ओके चला. बोला गणपती बाप्पा मोरया.
किती सुंदर वाटतंय बघा ना. बरोबर आहे, सिद्धिविनायक गणपती बाप्पा आहे सेम.
मस्त ना मुषकराज. हा सिद्धिविनायक बाप्पा सारखे आहेत ना सेम. हे बघा हे दादा आहेत, दादांना आपल्याला थोडक्यात आता माहिती देणार आहेत. तर तुम्ही सांगू शकता हे गणपती बाप्पा स्वयंभू आहेत ना?
हां,
थोड्यात मला आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला जरा माहिती द्या.
ओके. आता बघा सर, आता हे स्वयंभू गणेश टेम्पल आहे. आता ही जी समोरची तुम्हाला मूर्ती दिसते, हे स्वयंभू आहे, म्हणजे स्वतः प्रकट झाले आहे.
हां,
त्याखाली मोठी विहीर होती, जे खाली जे व्हाईट मार्बल आहे ना, त्याखाली मोठी विहीर होती आणि त्या विहिरीमधून गणपती बाप्पाची मूर्ती पाण्यातून प्रकट झाली, मग त्याला स्वयंभू गणेश टेम्पल बोललं जातं.
स्वतः प्रकट झालेत. हां हां, अच्छा,
हे जे मंदिर आहे हे महाराजांच्या काळापासून, हे 1630 पासूनचं मंदिर आहे. आता हे कसं हां, आता हे कसं हे काळ्या दगडामध्ये चून खडकामध्ये हे मंदिर बांधण्यात आलं.
1630.
आता हे कसं 30 ते 40 वर्षाला डेव्हलपमेंट करण्यात आलेलं आहे. महाराजून प्रतापगड ते सज्जनगड जायचे त्यावेळेस स्वयंभू गणेश टेम्पलमध्ये दर्शन वगैरे करायला यायचे, तेव्हापासूनचे मंदिर आहे हे स्वयंभू गणेश मंदिर आहे.
ओके ओके, नाव काय तुमचं?
Nilesh Kadam.
Thank you, thank you so much दादा. आता आपल्याला आणखीन 3 पॉईंट दाखवणार आहेत, हे दादा दाखवणार आहेत.
हे बघा सर, आता आपण हे जंगलातून जाणार आहे पुढे इथून इथे पुढे हे म्हणजे आपण थोडक्यामध्ये जावलीचं खोरं, म्हणजे महाराजांच्या काळामधले हिरवगार जंगल आहे.
हां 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 हां,
म्हणजे पूर्वी ही जावली 60 मीटर परिसरामध्ये पसरलेले होते. म्हणजे महाबळेश्वर हा तालुका वेगळा करण्यात आला, त्यानंतर हा जावली तालुका सुद्धा महाराजांच्या काळामध्ये आहे.
ओके.
तर आपण हे जंगलामध्ये चाललो आहे, जावलीचं खोरं, म्हणजे जावलीचं जंगल बोललं तर इथे झाडं तोडले तिथे सूर्याची किरण येतात, नाही तर बाकी दिवसभर सावली असते जंगलाच्या आतमध्ये.
हां हां,
जसं आपल्याला खालून तुम्हाला गॅप वगैरे असे दिसतात ना, असं तुम्ही वरून पाहिले तर वरून जे तुम्हाला 4 फुटांनी गॅप सुद्धा दिसणार, एकसारखं पूर्ण प्लेन जंगल दिसेल.
हां हां, वाह, काय भारी वाटतंय ना स्नेहा.
मस्त.
हा, याला बोलतात नेचर.
कसं वाटत असेल ना नेचर.
हा, खरंच खूप छान वाटतंय आणि थंडगार किती वाटते एकदम वातावरण.
हो, सुंदर वाटत.
मी जसं सांगितलं तुम्हाला.
पण इथे गाईडची खूप गरज आहे, आपल्याला काहीच माहिती नसते.
हा, गाईडची खूप गरज आहे इथे पण.
आता बघा सर, आता इथे कसे आपले इथे 3 पॉईंट पाहिजे तुम्हाला. इथे कसे इथे प्लॅटो पॉईंट आहे, किंचर आणि विल्सन व्हॅली.
हां
त्यातला पहिला पॉईंट त्याला विल्सन पॉईंटची व्हॅली बोलतात. आता बघा, आता हे जे समोर जे तुम्हाला कंड जंगल दिसतं, आता हे समोर तुम्ही बघताय ना, हे म्हणजे पूर्ण हे 12 महिन्याचं हिरवगार जंगल आहे.
हां,
या थोडक्यात जावळीचं खोरं बोलतात, म्हणजे पूर्ण हे जाळीसारखं दिसतंय ना, त्यामुळे अशी म्हणजे 60 किमी परिसरामध्ये एवढीच ओपन जागा, म्हणजे पठार दिसते ना तुम्हाला, हा प्लॅटो पॉईंट वरती उभा आहे ना.
बरं हां हां हां
आता हे जे समोर जे तुम्हाला व्हॅली दिसते, हे म्हणजे पूर्ण हे 12 महिने हिरवगार जंगल आहे. आणि जंगलाच्या आतमध्ये सर्वात जास्त जांभळाची झाडं, जी काळ्या कलरची छोटी जांभळं आहेत ना, ती झाडं ना जंगलात थोडी 5 स्टार हॉटेल, गावं, रस्ते वगैरे सगळं आहे, पण असं वरून आपल्याला काही नाही दिसत जंगलाच्या आतमधलं.
हां हां,
जसं येताना आपण जंगलातून आलो ना, बघा ना वरून जे तुम्हाला पायवाट, रस्ता, मंदिर, टॅक्सी काय दिसतंय बघा तुम्हाला, असं वरून तुम्हाला काही नाही दिसत, एक सारखं पूर्ण प्लेन जंगल दिसतंय.
जंगलाच्या आतमध्ये. ओके. हां हां, हो बरोबर. हां, खरंच आपण इकडनं आलो ना आपण, म्हणजे
आणि जर तुम्ही आपण आलो ना जंगलातून अशी वरून जे तुम्हाला पायवाट रस्ता, मंदिर, टॅक्सी काय नाही, काय नाही दिसणार, एक सारखं पूर्ण प्लेन जंगल दिसेल दिवसभर.
काय पूर्ण.
जेवढे पण जे तुम्ही सगळे पॉईंट फिरतात ते सगळे जंगलाच्या आतमध्ये आहे.
हम्म हम्म.
पण असं वरून आपल्याला काही नाही दिसत. त्यामुळे त्याला विल्सन ग्रीन काबत बायबेट विल्सन पॉईंटची व्हॅली बोलतात त्याला. नेक्स्ट पॉईंट प्लॅटो पॉईंट. आता बघा त्याचे मला पूर्ण पठार, हा जे तुम्हाला पूर्ण ग्राउंड आहे ना जंगलामध्ये, हा एकच दगडावरती आता उभे, सिंगल दगड, एवढा मोठा सिंगल दगड आहे, त्याला जॉईंटवर काही नाही, एकच दगड आहे.
हा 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 बरोबर. एकच एकच डगर आहे. अच्छा.
हा जे म्हणजे पूर्ण फ्लॅट आहे ना, प्लॅटो बोलला त्याचे मराठीत मैदान, पठार, सडा, ग्राउंड बोलतात ना, ते म्हणजे इंग्रज लोकांची नावं दिले.
हा हा हा.
ते जे लावरा ज्वालामुखी बोलतात ना, तर असं म्हणलेला हजार वर्षापूर्वीचा दगड आहे, आताचा हा दगड नाहीये. पूर्वी कसं जमिनीमधून लावारस वगैरे निघायचा ना, तेव्हा म्हणलेला हा दगड आहे.
हम्म हम्म.
आता कसं जमिनीमध्ये केमिकल वगैरे जाते, त्यामुळे कसं भूकंप मोठ्या प्रमाणात काही होत नाही. पूर्वी कसं भूकंप व्हायचे तेव्हा पूर्ण हा दगड तेव्हा तयार झालेला आहे. आणि हा जे म्हणजे पूर्ण फ्लॅट आहे म्हणून प्लॅटो बोलला, त्याचे मराठीत मैदान, पठार, सडा, ग्राउंड बोलतात. जसे म्हणजे इंग्रज लोकांची नावं दिल्यात. एवढ्या मोठ्या परिसरामध्ये एवढीच ओपन दगड फ्लॅटचा प्लॅटो बोलला, म्हणजे एकच दगड होतं पण सिंगल दगड तू उभे आहे.
ओके.
दुसरा पॉईंट जर राजाची खुर्ची बोलतात, म्हणजे ते इंग्रज लोक वगैरे होते ना इथे पूर्वी मग शिकार करायला जायचे.
हा हा.
आता हा म्हणजे आता कशी शिकार वगैरे काही केली जात नाही.
शिकार करायला जायचंय.
पूर्वी कशी शिकार करण्याची म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये शिकार केली जायची, त्यामुळे इंग्रज लोक दगडावरती बसून शिकार करायची.
केली नाही जाते. हा. हम्म.
म्हणजे राजाची खुर्चीला हंटिंग पॉईंट म्हणजे शिकार करण्याची जागा त्या.
एक
हा
बाबा.
तरी बघा ही जागा आहे ती, याच्यावरती बसून शिकार करायचे.
हा पूर्वी. आता कसं इथे शिकार वगैरे काही केली जात नाही, कारण इथे परमिशन नाही शिकार वगैरे करण्यासाठी.
अच्छा. ओके.
त्याच्यामध्ये खाली खड्डा दिसतो बघा तिथे तुम्हाला, ते थोडंसं एक तलाव आहे जंगलाच्या आतमध्ये, 12 महिने कंटिन्यू तिथे पाण्यासाठी, तिथे पाणी तर कमी आहे, पण जंगलामध्ये जर प्राणी आहेत ना, अजून सुद्धा जंगलामध्ये प्राणी तिथे पाणी पिण्यासाठी येतात.
हा हा हा. अच्छा. हा.
पण आता कसं इथे अटॅक म्हणजे आधी इथे अटॅक वगैरे करणारे काही प्राणी नाही आहेत, बरोबर.
हम्म हम्म.
पहिले कसे अटॅक वगैरे करणारे प्राणी असायचे, तर इंग्रजांच्या काळामध्ये शिकार केली जाते, इथे परमिशन नाही शिकार वगैरे काही करण्यासाठी, कारण जंगलाच्या इथे एवढं स्ट्रिक्ट राहिलं जातं की एवढं जंगल आता त्यासाठी राहिलं की इथे शिकार वगैरे काही केली जात नाही त्यामुळे.
ओके. तर हे बघा, हे 3 पॉईंट आता आपण बघितलेले आहेत. आणि thank you so much दादा, खूप छान माहिती दिली, thank you. तर आता आम्ही दुसऱ्या पॉईंटवरती आलो. सानूला आणि स्नेहाला आणि मला पण आता झिप लाईन करायची आहे.
ठीक आहे, मी जाईल.
झिप लाईन का?
फर्स्ट टाइम आहे पण थोडी भीती वाटेल. चल.
तर चला झिप लाईन फर्स्ट टाइम काहीतरी ट्राय करू. हा मी पण फर्स्ट टाइम, पण हे एवढा काय हे नाही मोठा. किती एक याचं किती होतील? एक याचा 200 रुपये एकाचं, एकाचं 200 रुपये आहेत.
150 रुपये घ्या ना तिघांचे. 150 150 रुपये बरोबर आहे.
आणि सानू आता मम्मी रेडी आहे. त्याला हात नाही लावायचा, याला फक्त. हा हा, वरती नाही हात लावायचा. हा बस. हा रेडी. आणि मम्मी गेली. <laughs> सानू बघा किती हसते मम्मीला बघून. आणि ती बघा स्नेहा बघा किती लांब गेली. हा त्याला वरती नाही बघता. हा जा. ओ व्हेरी गुड.
आणि सानू पण गेलेली आहे. अरे वा, मला वाटलं का घाबरेल, पण घाबरली नाही. मस्त वाटलं सानू, कसं वाटलं एक्सपिरियन्स?
मस्त आलं सांगू परत करायचं पण मी नको आता बस.
छान वाटलं ना? परत नको, परत नको, नको आता.
आता स्लो माझे पाय दुखतात.
आता इथे ना वॉटरफॉल आहे बघा ह्यो, आणि तिकडे पुढे लेक आहे. तर चला, मस्त एक्सपिरियन्स होता. फर्स्ट टाइम केला स्नेहाने पण फर्स्ट टाइम आणि सानूनी पण फर्स्ट टाइम आणि मी पण फर्स्ट टाइम असं हे केलं. बाकी हे बघा किती छान वाटते, मस्त. जर तुम्ही इकडे आलात ना तर नक्की हे ट्राय करा, तुम्ही पण खूप एन्जॉय करणार.
छान आहे ना
छान वाटते बघ वॉटरफॉल.
लेक आहे ये ना,
हा पुढे लेक आहे, हा वॉटरफॉल आहे ते.
पण बनवता मस्त आहे ना.
झीप लाईन वरती जो आम्ही आता एक्सपिरियन्स घेतला ना, खूप छान होता. जर तुम्ही ही व्हिडिओ बघताय आणि इकडे येताय तर नक्की ट्राय करा.
मी हे बघितलंय
आम्हाला 200 रुपये सांगितलेलं, प्रत्येक याच्यामध्ये 50-50 रुपये कट केले.
आणि मी हे बघितलंय, पोनीचा एक पार्टी असते, त्याच्यामध्ये पण झिप लाईन असत.
मस्त यार.
असते ना, तुम्ही केलं ना?
तर आता मी इथे काकडी खातोय. अनुची मॅगी पण आली. घे तू चाय स्नेहा, मार चुस्की चाय की.
घेते ना, गरम आहे, गरम आहे, गरम.
तर चला आता आम्ही नाश्ता करतो आणि जातो दुसऱ्या पॉईंटवरती. तर आता ना आम्ही स्ट्रॉबेरी काय म्हणतात प्लांट लावतो कसे आहेत फार्म, ते बघायला चाललो. ते बघा इथे असं समोर पण ठेवलेले आहेत. तर आपण स्ट्रॉबेरी आलेले बघायचं ना.
आता कसं आहे, स्ट्रॉबेरी सीझन आतापासून चालू होते स्ट्रॉबेरी. हे समोर झाड आहे ना, हे स्ट्रॉबेरीचं प्लांट आहे.
हा बरोबर.
कसं 7 ते 8 इंच पर्यंत जास्त जास्ती मोठं होत नाही.
हा हा
त्याला पहिलं पांढरं फुल येतं, मग त्याच्यानंतर हिरवं होऊन रेड होतं. मलबरी माहिती आहे ना शेतूत?
हा.
समोर झाड आहे ना, ते मलबरी झाड आहे ते शेतूचे.
Okay okay.
हा, हे पाईप मध्ये लावले ते हायड्रोफॉनिक सिस्टम आहे, व्हर्टिकल फार्मिंग. आता पुढच्या जनरेशनला प्लांट असंच लागणार, कमी जागेत जास्त प्रोडक्शन.
अच्छा.
खाली जाऊन यायचं तर बघू शकता, आपल्या गार्डनचा फेमस आहे स्ट्रॉबेरी क्रीम, मलबरी क्रीम.
हां हां.
इथं स्पेशली आपण बनवतो, ते ट्राय करा, फेमस आयटम आहे.
ओके, नक्की ट्राय करणार.
हा,
आणि मला तुम्ही सांगू शकता एक स्ट्रॉबेरीचा प्लांट लावला का मग त्याला म्हणजे स्ट्रॉबेरी येण्यापर्यंत म्हणजे किती महिने जातात?
एक प्लांट स्ट्रॉबेरी जेव्हा येते ना, 2 महिने लागतात टोटली.
हा.
आणि चालू झाली ना, ती रनर चालू असतं.
2 महिने. हां हां.
एक एक प्लांट आम्हाला 1-1.5 किलो स्ट्रॉबेरी 6 महिने देते. स्ट्रॉबेरी 6 महिने देतात पूर्ण.
6 महिने देतोय. आणि स्ट्रॉबेरी जेव्हा आपण प्लांट लावतो ते त्याचं बीज असतो, बीज हे करायला लागतं.
Plant to plant, runner to runner तयार आहे.
Plant to runner. अच्छा अच्छा.
हा, रनर टू रनर तयार होतो mother plant.
Okay okay, thank you. तर हे बघा, हे असे असतात हां प्लांट. हे सर्व प्लांट ठेवलेले आहेत समोर स्ट्रॉबेरीचे. मग नंतर हे बघा असे तिकडे लावले जातात.
कुठे बघायला मिळेल आपल्या स्ट्रॉबेरी?
आता सीझन आहे आणि अजून स्ट्रॉबेरी आली नाही, त्याच्यामुळे आपल्याला बघायला भेटणार नाही ना.
हा, पण पाहिजे बघायला.
बघायला तरी भेटायला पाहिजे होती ना स्ट्रॉबेरी.
अजून नाही एक पण स्ट्रॉबेरी.
हे सर्व प्लांट आहेत, हे बघ, हे सर्व प्लांट आहेत लावलेले. अजून स्ट्रॉबेरी काय आलेली नाही. याच्यावरती फुलं आलीत स्ट्रॉबेरीची. काढू नको.
मी नाही काढत.
हां, फुल नंतर फल. स्ट्रॉबेरी आणि मलबेरी बोलता त्यांची फेवरेट आहे.
मलबेरी
ही 200 रुपये आणि ही 180.
फेमस.
मस्त आहे ना. ही कृष्णा नदी आहे, बघा किती मोठी आहे.
कृष्णा नदी व हा वाईचा परिसर आहे. समोर जो किल्ला दिसतोय हे शिवाजी महाराजांचा अर्धवट राहिलेला गड, त्याला कमलगड म्हटलं पाहिजे.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा
हा पूर्ण न झाल्यामुळं तो प्रतापगड बांधला गेला. आता आपण चाललोय एलिफंट हेड आणि निडल होल पॉईंट पाहायला.
अच्छा अच्छा. ओके. आणि काका ही नदी कुठपर्यंत गेली? कुठली?
ही आंध्र प्रदेशपर्यंत जाते नदी.
आंध्र प्रदेश पर्यंत जाते.
आंध्र प्रदेश जाते ही नदी.
अच्छा.
खूप मोठी आहे बा.
हा, ही सर्व खूप मोठी नदी आहे. आणि ह्या नदीवर दोन डॅम आहे. इकडे धोम डॅम आणि त्या साईडला बलकवडी डॅम.
हा,
आपल्याला बलकवडीची भिंत बघायला मिळते.
मागच्या वेळेला.
ह्या मोठा डॅम असल्यामुळे त्याची भिंत बघायला. आता ह्या डोंगराच्या पलीकडे पण पाणी बागे
आता थोडा तुम्हाला क्लिअर नसेल दिसत, कारण आता फॉगी फॉगी होत चाललंय असते असते. ते चप्पल पण आहेत हँडमेड. काय प्राइस असणार एकाची?
ठीक आहे.
200, 300 आणि 550.
200, 300 आणि 550 रुपये. बघा हे स्नेहाला ही सँडल आवडली, म्हणजे मला पण आवडले.
तुम्हाला आवडली म्हणून मी घेते.
अशी तुटणार विटणार नाही ना?
नाही नाही, जूट लेदर आहे, लेदर नाही.
हे लेदर आहे का वरचा? अच्छा.
घाला. किती मोठी छोटी पाहिजे एवढं ऍडजस्टेबल आहे त्याच्यात.
ऍडजस्ट पण करता येते, छान वाटतंय.
लगेच छोटी झाली वा.
हा मस्त आहे.
छान आहे उलट काका
किती? 300 रुपये का?
300 300.
दही.
असं आहे माहिती.
हे बघा आता तुम्ही बघताय एलिफंट हेड.
एलिफंट हेडवर जी कॅबिन दिसते ही अंबारी आहे.
हा हा
जे राजा महाराजे कसे हत्तीवर अंबारीत बसायचे तशी ते अंबारी आहे.
हो बरोबर.
आणि खाली जी एलिफंटची दगडामध्ये सोंड आहे आणि खाली होल आहे बा, त्या अलीकडून पलीकडचं दिसतं, त्याला निडल होल पॉईंट म्हटलं जातं.
हा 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 बरोबर. हा हा
हां,
अच्छा.
एलिफंट हेड आणि तिथं मंकीज बघा.
सांगते हिस्ट्री बुक मध्ये आहे हे वाला
हिस्ट्री बुकमध्ये आहे सानूचे?
माझे हे
अच्छा सानू आहे तुझ्या हिस्ट्री बुकमध्ये, शिकवतात तुम्हाला?
एलिफंट हेड. हो मग
आणि सानूच्या मागं बघते आता कृष्णा नदी,
शिवाजी महाराज.
कृष्णा नदी धोम धरण, समोर कमलगड किल्ला शिवाजी महाराज, कमळाचा आकार म्हणून कमलगड, हा त्याच्यामुळे कमलगड नाव आहे त्याचं.
धोम धरण, कमल गेल. हा कमलासारखं दिसते म्हणून ठेवलंय का? कमलाचा आकार दिसते, समजलं का स्नेहा? वा एक नंबर ना स्नेहा?
हे काय बाय लिची.
नाही सानू आलं ना? स्नेहा युट्यूब फॅमिली अरे आला. ऍक्च्युली आपण पहिल्या इको पॉइंट वरती गेलो होतो ना, त्या तिथे आपला आवाज रिटर्न येत नव्हता. पण आता इथे आम्हाला ना काकांनी सांगितले ते साईडला ना एक गुफा आहे आणि एक टेक्निक असते ती बोलण्याची.
टेक्निक असते. हा
तर जसं आपण इथे स्नेहाचा, सानूचा आणि तुमचा म्हणजे युट्यूब फॅमिलीचा आपल्या नाव घेतलं तर रिटर्न आम्हाला आवाज येत होता. आता तुम्हाला आला की नाही ते माहीत नाही, आम्हाला आला.
पण आला दोनदा तीनदा आला ना.
हा तर इकडे आलेत ना तर नक्की एकदा हे पण ट्राय करा.
ट्राय करा, मस्त वाटेल.
हा सानू काय करते?
ऐ
चल ये सानू.
काहीतरी बोललेला ना,
आणि क्लायमेट बघा किती मस्तपैकी झाले वाटते ना आता.
नाही आला आता.
हे बघा खूप छान असा क्लायमेट झालेला आहे. तर फायनली सर्व आपण पॉइंट कव्हर केलेले आहेत या दोन ब्लॉगमध्ये. म्हणजे पहिला तुम्ही बघितलं त्याच्यामध्ये अर्धे दाखवले आणि याच्यामध्ये अर्धे दाखवलेले आहेत. आता एक पॉइंट राहिलेला कोणता?
वेण्णा
हा, तर तो पॉईंट आपण काही कव्हर नाही केला कारण तिथे बोटिंग करतात. तसं पण आपण आता उद्या दुसऱ्या इथे जाणार आहोत एक्सप्लोअर करायला, तिथे पण आपल्याला बोटिंग करायचीच आहे.
तापोला.
तर सेम असणार, सिमिलर असणार ना?
हे लहान तळ आहे, तळ आहे आणि ते कोयना नदीमध्ये बोटिंग
लहान तळ आहे. अच्छा अच्छा, म्हणजे तिथे गेल्यावरती काश्मीर सारखं वाटतंय ना, मिनी काश्मीर बोलतात तेच ना,
आहे. मिनी काश्मीर, मिनी काश्मीर नाव दिलेलं आहे त्याला, पण ते मेन बोटिंग आहे तिथे आणि बोटिंगच्या आतमध्ये पॉइंट्स आहे.
नावच दिलेलं आहे मिनी काश्मीर. तर आपण तिथे, अच्छा, तर आपण तिथे जाणार आहोत म्हणून आपण इथे कॅन्सल केलाय. तर तुम्ही येताय ना तर तुम्हाला जे आपले गाईड बोला नाहीतर तुम्ही काकांशी कॉन्टॅक्ट करता तर काका नक्की तुम्हाला घेऊन जातील तिथे. आम्ही सांगितलं का नको म्हणून. तर आता आपण ना हॉटेलला जाऊया. हॉटेलला गेलो ना का आता आपल्या कॅमेरेची ना बॅटरी डाऊन झाली आहे तर चार्जिंगला लावतो. मग नंतर संध्याकाळी काय जेवण वगैरे असेल आणि मार्केट पण आहे महाबळेश्वर मार्केट, तर तिथे आपण थोडंसं एक्सप्लोर करूया आणि व्हिडिओला एंड करूया. बघूया आपल्याला तिथे काय काय एक्सप्लोर करायला भेटेल, तसं आपण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार. तर चला कंटिन्यू राहा. तर आता रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि डायरेक्टली आपण घरी आल्यावरती थोडासा आराम केला आणि आता फ्रेश झालोय आणि आता मार्केटमध्ये चाललोय. बघूया कुठला तरी हॉटेल चांगला आणि मस्तपैकी जेवण करूया ना, थोडंसं मार्केट पण एक्सप्लोर करू झालं तर. तर हे बघा असं मार्केट लागते इकडचा. अजून तिकडे त्या साईडला गर्दी आहे ना भरपूर. पेरू बघा किती मस्तपैकी पेरू आणि गाजर आणि मुळी. ही मुली आहे ना, मुला लाल मुलं आहे. आणि बघा हे गाजर आहे. अरे वा छान वाटतात ना. कसं आहे ही जोडी? 50ला एक. आणि याची कशी देते जोडी? 3 50ला, 50-50 रुपयाला जोडी देतात. छान, पहिल्यांदा बघितलं हे मी. इकडेच भेटतात का हे असे? ओके, घ्यायचं आहे का? तर सानूने बघा हे सिलेक्ट केले दोन. किती दादा?
100 रुपीज.
100. मार्केटमध्ये ना तुम्हाला जास्त ना म्हणजे लेडीज सँडल, पुन्हा लेडीज पर्स, छोटे छोटे नेकलेस, छोटे मुलांचे टॉईज, हे सर्व आहे, दुसरं काहीच नाही. तर हे बघा या शॉपमध्ये आम्ही आता चाललो. स्कर्ट दिसले सानूला, कसे स्कर्ट्स आवडतात घालायला ना, आणि छान पण वाटतात तिला.
ते बघ असं. हा,
आणि टॉप पण आहे तिथे ना. बघा सानूला हा आवडलाय चित्ता प्रिंट.
हे का सेम टू सेम
हा किती आहे? 350 रुपयाला आहे हा. कितीला आहे पुन्हा? 550 रुपये. बघ हे कलर हे आहेत ना, ये वाले कलर आहेत. पण तू कुठला घेतलास कलर? ब्लॅक वाला. तर या दुकानामधला ना स्नेहाने एक काय त्याला बोलतात
ब्लॅक असं टी शर्ट बोलतो.
ब्लॅक टी शर्ट घेतला आणि सानूने स्कर्ट घेतला. 900 रुपये झाले दोन्हींचे. आता एक काम करू, जेवायलाच जाऊया ना. चांगला हॉटेल आणि रिव्ह्यू बघूया गुगलवरती. एकदम प्युअर व्हेज हॉटेलमध्ये आलो होतो आम्ही. ही काय एकदम कूल झाली सानू. हा
तू मोमोज बिमोज खाणार का इथे? काय हेल्दी खाणार का नाही?
व्हेज वाले भेटतील, व्हेज हॉटेल आहे हा.
ठीक आहे, व्हेज खाणार
व्हेजच आहे सर्व.
हा सर्व व्हेजच असणार.
खाणार मी.
सानू मसाला डोसा बघ किती मोठा आहे, खाशील नाही एवढा मोठा. अरे टेस्टी आहे. मटर पनीर, पुलाव, हे काय रायता, तंदुरी रोटी आणि मोमोज पण आले सानूचे. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण बोलायचं ना एक नंबर जेवण होता.
छान होतं, खूप छान होतं.
म्हणजे बोलतो येतो तुम्ही ना पैसा वसूल आहे.
वसूल होतं, कारण आपण जेवढे म्हणजे अमाऊंट भरले त्यासाठी भरपूर भरपूर होता ना, पोट भरून जेवलो. टेस्ट पण छान होता.
954 रुपये बिल झाला, पण टेस्टी होता फूड.
हो.
आता आम्ही हॉटेलमध्ये आलो आणि मस्तपैकी जेवण वगैरे झालं ना.
हो, मस्त पोट भरून जेवलोय आम्ही आणि मस्त वाटला. आणि थंडी आता म्हणजे जास्त वाढत चालली जसं टाइम होत चाललाय.
टाइम होत चाललाय.
तर आम्ही थोडीफार शॉपिंग केली आहे, कारण इथे थोडा महाग पण जास्त आहे, म्हणजे ठीक आहे.
हा, पैसे पण कमी नाही करत कोण पण.
ऑब्व्हियसली आता बाहेरून आले त्यांना माहिती आहे घ्यायचं तर घेतील, आणि आपण पण कसं आठवण म्हणून घेतो, तर आम्ही पण घेतलं घेतली.
हा, तरी पण आम्ही पण भरपूर शॉपिंग केली.
हां.
तर आता हे सर्व आता पॅकिंग करणार आहे स्नेहा, आणि आता उद्या आम्हाला सकाळी लवकर बाकीचे राहिलेले पॉईंट ते आम्हाला कव्हर करायचे आहेत. जर तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघितला असणार तर हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हो.
I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.